काय काय आहे ते काढा, दाखवायचं.
म्हणजे?
काय काय जे आहे ना हे सगळं काढा.
ओके.
पटकन काढा सगळं.
तुमच्याकडचे जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
ते सगळं काढा.
एक मिनिट.
सगळं साहित्य बाहेर काढा.
हां
कोण आहे ते?
एक मिनिट, मी जाते.
हो.
सर, 2 मिनिटं या.
सगळं काढा बाहेर.
सगळं काढते.
मोबाईल घेतला का?
घेतलं.
कोण आहे? रवी, हे बसलेल्यांची नावं लिहून घे.
ते काढा ना, अंगारा वगैरे सगळं काढा.
हो, सगळं काढते.
बसलेल्यांची नावं लिहून घे.
काढा सगळं.
सगळं काढते.
हे पण करा. हे काय दोरे?
हा, नाही, ऐका.
काय करता मग? हा, ह्याचं काय करता तुम्ही?
हे या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी काही नाही.
नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण?
कॉन्फिडन्स वाढवते सर.
अरे पण धागा करायचा काय हा धागा?
बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
लोकांच्या हाताला बांधायचा धागा?
हो, जसा आपला कलावा असतो ना, तो कलावा असतो तो दत्तगुरूंची विभूती.
बर. हा, त्यात काय आहे? ठीक आहे, अंगारा काय करायचं तो?
हा, दत्तगुरूंची विभूती, जसं शिर्डीच्या साईबाबाची विभूती असते तशीच विभूती, वेगळं काही नाही.
हा, काय करता पण त्याचं?
काय नाही, लोकांना त्याने काही होत नाही, काही होत
याने काय होतं?
हा.
नाही. लोकांचा फक्त कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, काहीच नाही.
तो ते काय करायचं लोकांनी खायचं लोकांना?
नाही, लावायचं.